हा का नाही केला? त्यांचं म्हणणं बरोबर आहे. आपण सिरियल चुकवून करतो का सगळं
का नाही केलं? माझा अर्ज का नाही केलं? का नाही केलं?
नाही नाही काका, काय झालंय, हे पंधरा तारखेपासून मलाच मोजणी प्रकरण झालेलं आहे. मी आज आज पण मला आता तीन वाजता घरी पण जायचं.
मी काय म्हणतो, तो सात तारखेला अर्ज दिलेला आहे.
हा आमचा लुकआउट नाही आहे.
हा सात तारखेला माझा अर्ज आहे. तुम्ही पंधरा तारखेपासून तुम्हाला आठ दिवस गेले, तुम्ही मला लेखी का नाही कळवलं? मला लेखी का नाही कळवलं का मला मोजणीचे काम आहे का आमच्या इकडे कर्मचारी नाही, मला हे देता येणार नाही, याच्यामध्ये त्रुटी आहे, मला का कळवलं नाही?
तुम्ही एक करा, आता हा विषय यांना लेखी द्यायचंच आहे आणि आपल्या ते- ते- जे संबंधित जे होणारच आहे.
आणि तो अर्ज मला इथल्या इथं आता पाहिजे.
तुम्ही लगेच आताच्या आता अर्ज द्या, नकल करा यांची लगेच इथल्या इथं द्या, आता यांच्या हा, मग लगेच द्या जा.
आत्ताच पाहिजे. आता आता मला लगेच पाहिजे.
मला दहा मिनिटं जास्त
आज तुम्ही तिथे महिला कर्मचारी तिथे काम करतात, आमच्या पुरुषांची तुमच्या समोर यायची हिंमत होत नाही.
एकच एक फक्त दहा पंधरा मिनिटं जेवढे लागतात लगेच.
आतमध्ये तुम्ही जाऊन देत नाही, लगेच दुसऱ्या असतात, खास लोकं तिथे जातात.
तुमचं ऑफिस आहे.
नाही, मध्ये मध्ये
पैसे
जातात, आम्ही बघतो, तुम्हाला दाखवेन मी.
हा चालेल मी बाहेरून लावत असतो, बाहेरून लावत असतो.
फोटो काढून दाखवेन.
त्याचं ते काम आता होणारच. का केलं नाही त्याच्यावर कारवाई काय?
हो हो करतो, करतो.
काय कारवाई?
करणार.
काय
तू पहिलं ते दखल करणार ते आपली कारवाई करायची.
कारवाई काय ते करा पहिले.
हो, हो, करणारच आहे ना, मी म्हटलं ना तुम्हाला.
सेवा आणि कायद्याप्रमाणे काम झालं नाही ना, मग दप्तर दिले काही कायद्याप्रमाणे आता कारवाई करा.
अहो ते शिस्तभंग कारवाई अशी विषय आहे का ते सात तीनचा अर्ज यांचा काय केलं? अहो मावशी थांबा थोडं. मला एकाला तर मी ऐकतो.
नाही, बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला ना. तुम्ही बोला, बोला तुम्ही.
फक्त आमच्या आदिवासी समाजासाठीच तुमची शिस्त असते, दुसऱ्या लोकांना नसते.
अहो, सगळ्यांना आहे समान.
काय सगळ्यांना असते?
सगळ्यांना
आम्ही शंभर शंभर
दलाल असतो, शिस्त नाही यांची. अरे तू फक्त मुलगी बैल आहेस.
बाजूला होय मावशी, तू आतमध्ये येऊ नको. म्हणजे चांगल्या लोकांनी आतमध्ये यायचा, गरीब लोकांनी आतमध्ये यायचा
नाही नाही, रेकॉर्ड रूम मध्ये परमिशन कोणालाच नाही.
आदिवासी समाजाचा त्यांना.
सर्वे बोलवा इथं, पैसे द्या तो बोलवा. तुम्ही बोलून चालणार नाही अजिबात. त्याला बोलवा इथं.
आम्हाला साहेबांना भेटायचं आहे, म्हणजे साहेब त्यांचा आहे. बाकीच्या लोकांना आतमध्ये जायला चालतील.
साहेब, याच्यावर काय केलं ते सांगा.
दोन हजार तेवीसचा
दोन हजार तेवीसचा अर्ज आहे. तुमच्या आंबवाचे कामं करता का इथं बसून?
हा, थांबा थांबा आता. हा वनपट्ट्याचा माझा विषय थांबा थोडं. मी सगळ्यांना सांगतो, बस सगळ्यांना सांगतो, वनपट्ट्याचा विषय समजून घ्या.
तुम्ही समजा.
तुम्ही बोला, आम्ही ऐकतो.
बोल, बोल.
झाला.
अहो, थोडं ऐका ना.
बोला, बोला, तू बोला.
तुमच्या आमच्या
सगळे मालक बोलतो, तू नोकर आहेस, ते नोकरासारखं बोल तू, त्यांना उत्तर नको दे, बोल.
दुश्मनी करायला लावता
काय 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 बोलतो मला?
अहो, तुम्ही थोडं ऐकून तर घ्या ना.
बोल ना मग, बोल.
बघा, ऐकून घ्या.
तास
जरा ऐकून घ्या त्यांचं काय म्हणणं आहे बघा.
बसा बसा, आपण बसा ना, बोला साहेब.
बोला बोला.
बोला साहेब, आम्ही ऐकतो, बोला.
हे तुमचे जे जेवढे पण वनपट्टे ते जे मोजून झाले, हे आमच्याकडे वनपट्ट्याचं पूर्ण प्रकरण वनदावा म्हणून प्रांत अधिकारी वाडा यांच्या कार्यालयाकडून येत असतं. हे आम्ही खाजगी वनधारक जे नेमलेले शासनाने, कलेक्टरच्या आदेशाने, डेप्युटी डायरेक्टरच्या आदेशाने, आमच्या कार्यालयात कर्मचारी कमी आहे म्हणून खाजगी वनपट्टेधारक ज्यांना परवाना आहे, ज्यांचा I T आयचा कोर्स झाला आहे, ज्यांचा सर्वेचा कोर्स झाला आहे, ते नेमलेले आहे. त्यांनी मोजणी केल्यानंतर ऑफिसमध्ये जमा होतात. जमा झाल्यानंतर तपासणी होते. तपासणीमध्ये छाननी लिपी, मुख्यालय सहाय्यक यांची सही होते आणि अंतिम झाल्यानंतर ती यादी, त्याची क प्रत आणि त्याचा तो नकाशा आणि त्याच्यात कोणाचं क्षेत्र, उदाहरण द्यायचं तर यांच्या नावाने वनपट्टा मंजूर आहे, यांना सर्वे नंबर दोनशे बावीस मधलं क्षेत्र मंजूर आहे, दोन हेक्टर किंवा दोन एकर जे असेल ते ते मंजूर झाल्यानंतर ते क्षेत्र जर जागेवर त्या नंबर.